Audio Jungle. Audio Jungle.
ठरलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, गोंधळ करू नका. आम्हाला फक्त सहकार्याची अपेक्षा आहे. ही योजना कंटिन्यू पाच वर्ष जोपर्यंत भाऊ आहेत तोपर्यंत, आजपर्यंत सत्तेत आपल्या सगळ्यांना घ्यायची. निवडणुकीचं प्रबल प्रलोभन नाहीये. जोपर्यंत भाऊ आहेत तोपर्यंत प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला एक हजार रुपये पाठवणार आहोत. आज सुरुवात आहे, सुरुवातीला थोडासा पाच मिनिटं गोंधळ झालाय, पण इथून अभिनंदन करा. मी जास्त वेळ घेत नाही, भाऊंना दोन मिनिटं बोलायची आपण विनंती करतोय. ते दोन मिनिटं झाल्यानंतर इमिजिएटली पैसे अकाउंटला पाठवतील आणि त्या क्षणापासून पुढच्या अर्ध्या तासामध्ये सगळ्या महिलांच्या की भाऊ आपण या लाडक्या बहिणींसाठी जी योजना चालू केलेली आहे त्या संदर्भात बोलावं अशी भाऊंना विनंती करतो.
कार्यक्रम या चंदननगर परिसरामध्ये घेत आहोत आणि दरवर्षी असंख्य बहिणी मला राखी बांधायला येतात आणि एक नातं आपल्या या परिसरातल्या सर्व महिलांचं आणि माझं झालेलं आहे. त्यामुळं नेहमी असं वाटत होतं की आपण ह्या बहिणींसाठी आपल्या काहीतरी करायला पाहिजे. त्यातूनच ज्यावेळेस आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली, त्याच्यामध्ये पंधराशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना सरकारने चालू केले. त्याला प्रेरणा घेऊन मी असं ठरवलं की मी देखील माझ्या प्रभागातील ज्या बहिणी असतील त्यांच्या बहिणींना देण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु सरकारने काहीतरी वयाची अट ठेवली होती, आपल्याकडे कोणतीच अट नाहीये. ज्या महिला आपल्या या प्रभागात राहायला आहेत, ज्यांची नावं यादीमध्ये आहेत, त्या सर्व बहिणींना या ठिकाणी आपण ही योजना चालू करत आहोत. आणि माझ्यावर विश्वास ठेवून आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात, त्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
सर, आज काय उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि काय कशा पद्धतीने अ, तो कार्यक्रम घेण्यात आला?
मी आमच्या सचिन सातपुते फाउंडेशनच्या वतीनं सचिन भाऊ सातपुते यांच्या लाडक्या बहिणींना प्रति महिना एक हजार रुपये ओवाळणी देण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. या ठिकाणी जवळपास तीन हजार महिलांनी रक्षाबंधनला मला राखी बांधली होती आणि त्यांचे जे पात्र महिला आहेत, ज्या आमच्या प्रभागामध्ये राहायला आहेत, अशा सुमारे अडीच हजार महिलांना आम्ही पात्र ठरवलेलं आहे आणि त्यांना आपण दर महिन्याला एक हजार रुपयाची ओवाळणी वाटप या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तसंच मी आता नोंदणी पुन्हा एकदा सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आमची अशी अपेक्षा आहे की अजून एक पाच ते सात हजार महिला याच्यामध्ये सहभाग घेतील आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या योजनेला या ठिकाणी लाभलेला आहे. आणि आज प्रत्यक्षात ऑनलाईन पद्धतीने आपण या ओवाळणीचं वाटप करत आहोत.
किती महिलांना आज वाटप करणार आहे? किती अं, काय सांगतात? पाच ते सात प्रातिनिधिक स्वरूपात किती जणांना देणार?
आता या ठिकाणी जवळपास दोन हजार महिलांना वाटप करणार आहोत आम्ही आणि ज्या पात्र आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत त्यापैकी सगळ्यांनाच या ठिकाणी वाटप होणार आहे. आणि ज्यांचं आपण नव्याने नाव नोंदणी करणार आहोत त्याची छाननी करून पात्रता पाहून त्यांचे देखील वाटप सुरू करणार आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.